नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुम्हा सर्वांसाठी पीक विमा संदर्भात आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता पीक विमा वाटप सुरू झालेलं आहे, जे की यामध्ये 20 जिल्ह्यांचा समावेश आहे. तर 20 जिल्ह्यांमध्ये कोणकोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा होण्यास सुरुवात, त्याचप्रमाणे जिल्ह्यांची यादी आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर आता जे की 2024 आणि 25, तर आता जो काही फळ विभागाचा पीक विमा आहे ते या जिल्ह्यात वाटप आता सुरू झालेलं आहे. म्हणजे दिवाळीपूर्वीच तुमच्या खात्यामध्ये जे की फळ विभागाचा पीक विमा डीबीटीच्या माध्यमातून तुमच्या खात्यामध्ये, जे की यामध्ये 20 जिल्हे आहेत, तर त्यामध्ये 20 जिल्हे कोणकोणते या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. तर पहिला जो आहे तर यामध्ये नाशिक जिल्हा, नाशिक जिल्ह्यामध्ये त्यामध्ये द्राक्ष, डाळिंब असेल, आंबा असेल, तर यामध्ये जे की सर्वाधिक भरपाई जे की नाशिक जिल्हा आहे पहिला प्रथम क्रमांक, 2 नंबरला आहे अहमदनगर, पुणे, सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, धुळे, जळगाव आणि बीड, जे की आपण 10 जिल्हे पाहिलेले आहे. तर यामध्ये तुम्ही जर नाशिकमधून असाल, अहमदनगर, पुणे, सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, जळगाव, धुळे, बीड, तर असे जे की 10 जिल्हे यामध्ये आहे. तर आता भरपाईची रक्कम जे की डीबीटीच्या माध्यमातून तुमच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर तुम्ही तुमच्या बँकमध्ये जाऊन चेक करा किंवा तुम्ही पीक विम्याच्या ऑफिशियल पेजवरती जाऊन देखील तुम्ही चेक करू शकता की तुमचे पीक विम्याचे पैसे कोणत्या खात्यामध्ये व कोणत्या तारखेला तुमच्या किती क्लेम जमा झालेले आहेत ते तुम्ही अगदी घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलवरून देखील चेक करता येणार आहे. यावरती आपल्या चॅनलवरती आपण ऑलरेडी व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, तर लगेच बघा. त्यानंतर 11वा जो जिल्हा यामध्ये लातूर आहे, 12वा जो आहे यामध्ये छत्रपती संभाजीनगर आहे, त्यानंतर 13वा जो आहे यामध्ये परभणी आहे, 14 जो आहे यामध्ये नांदेड आहे, 15वा जो आहे यामध्ये उस्मानाबाद आहे, 16 नंबरला अमरावती आहे, 17 नंबरला वर्धा आहे, 18 नंबरला नागपूर आहे, 19 नंबरला भंडारा आणि 20 नंबरला गोंदिया. तर असे जे काही 20 जिल्हे यामध्ये आहेत. तर आता जो काही राहिलेला पीक विमा आहे ते सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये डीबीटीच्या माध्यमातून जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर ज्या कोणाला पीक विमा इथं मिळालेला नाही तर अशाने कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. Thank you.